vasant more हे खडकवासला विधानसभेतून लढण्यासाठी तयारी करतायत. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडे खडकवासलातून त्यांनी लढण्याची मागणी केली आहे. पुण्यात ठाकरेंची शिवसेना खडकवासला आणि कोथरूड विधानसभा लढण्याची शक्यता आहे. खडकवासला ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे असूनही मोरे यांनी ही इच्छा व्यक्त केली आहे.
किती शहरात तुम्हाला मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणून अपेक्षा आहे?
आम्ही Pune शहरातील 4 ते 5 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आम्ही शहर कार्यकारिणी तर आम्ही मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये आम्हाला वाटतं की त्या जागा 2 तरी जागा आम्हाला सुटतील.
शहरामध्ये कुठल्या कुठल्या?
सुटल्याच पाहिजेत. त्याच्यामध्ये आता प्रत्येक जण आता संजू भाऊ आहे, संजू भाऊ म्हणून मला वडगाव शेरी सुटला पाहिजे, मी म्हणतो मला खडकवासला सुटला पाहिजे, दादा म्हणून मला कोथरूड सुटला पाहिजे, हे प्रत्येकजण म्हणतोय. त्याप्रमाणे आम्ही ज्या 5 जागांवरती मागणी केली जास्त करून, त्या 5 मध्ये 2 जागा तरी कुठल्या तरी होईना आम्हाला सुटतील.
बरं. सुषमा अंधारे असं म्हणतात की हडपसर सुटली पाहिजे. मग नेमक्या जर फायनल करायच्या म्हटलं दोन, तर त्या दोन कोणत्या असाव्यात असं वाटतं?
आता मी तेच सांगितलं ना की मला वाटतं की माझा खडकवासला त्यामध्ये एक असावा, दुसरा कुठला आहे मला माहीत नाही, माझा एक खडकवासला त्याच्यामध्ये असावा, दुसरा वडगाव शेरी घेतला, कोथरूड घेतला तरी मला काय
एक खडकवासला असावा. पण पूर्वी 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 तुम्ही हडपसर मधून निवडणूक लढवलेली आहे. आता असं काय घडलं की तुम्हाला खडकवासल्यातून लढायचं?
नाही. ऑलरेडी माझ्या मतदारसंघाची जर रचना तुम्ही पाहिली 2009ला, जसं की आता संजू भाऊंनी सांगितलं, 2009ला ज्या टायमाला मी 2007ला नगरसेवक झालो त्यावेळेस मी कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामधून नगरसेवक होतो. पण 2009ला जी रचना झाली त्याच्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये हडपसर, खडकवासला आणि पुरंदर अशा तिन्ही मतदारसंघाचं माझ्याकडे मतदान आहे. आणि ते तिन्ही मतदारसंघाचं मतदान असल्यामुळं माझ्याकडे बेसिकली त्यातलं जास्तीत जास्त मतदान जे होतं ते 40% मतदान हे एकट्या हडपसर विधानसभामध्ये कात्रज गावठाण आणि कात्रज कोंढवा रोड आणि संतोषनगर हा भाग येतो त्याच्यामध्ये. परंतु आत्ता जो मी 2017ला ज्या भागामधनं मी आता निवडून आलो परत, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा 70% भाग हा त्या मतदारसंघामध्ये आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेचा मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.